नमस्कार, मी किशोर पवार. आजचा विषय आहे छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडवा यांचा काय संबंध आहे. 1681 हे वर्ष फार महत्वाचे. याच वर्षी छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला आणि याच वर्षी औरंगजेबाने मराठ्यांवर हल्ला करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी मोगलांच्या विरुद्ध लढाई करण्यासाठी युद्धाची तयारी केली. काही इतिहासकारांच्या मते याच दिवशी म्हणजे गुढीपाडव्या दिवशीच छत्रपती संभाजी महाराजांनी मोगलांच्या विरोधात एक मोठी मोहीम सुरू केली होती. त्यांनी अनेक युद्ध लढली. त्या लढाईची पद्धत सर्वांना माहिती आहे, छापामारी युद्ध, ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो गनिमी कावा. या युद्धाच्या माध्यमातून त्यांनी मोठमोठे विजय सुद्धा मिळवले. संभाजी महाराजांचे बलिदान. 1 फेब्रुवारी 1689 रोजी मोगलांनी छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले. औरंगजेबाने त्यांना इस्लाम स्वीकार करण्यास भाग पाडले, परंतु त्यांनी नकार दिला. 11 मार्च 1689 रोजी म्हणजेच फाल्गुन अमावस्या त्यांचा निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. म्हणजे हे सर्वांना परिचयाचं आहे की छत्रपती संभाजी महाराजांना 40 दिवस त्या ठिकाणी मरण यातना दिल्या आणि त्याच्यानंतर 11 मार्च 1689 रोजी त्यांना त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या बलिदानानंतर दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा हा सण असतो, म्हणजेच शुद्ध प्रतिपदा आहे. त्यामुळे हा दिवस त्यांच्या आठवणींनाही जोडलेला आहे. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी पुन्हा संघटित होऊन मोठ्या प्रमाणावर लढाई लढल्या आणि 1607 मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी उत्तरेत स्वराज्याचा विस्तार करण्याचा खूप मोठा प्रयत्न केला आणि तो सफलही झाला. संभाजी महाराजांचा पराक्रम आणि मराठ्यांचा विजय यामुळे गुढीपाडवा हा विजय दिन म्हणून साजरा करण्याची एक परंपरा काही ठिकाणी आपल्याला दिसून येते. म्हणजे गुढीपाडवा हा केवळ ऐतिहासिक दृष्ट्या संघर्ष, पराक्रम आणि नव्या कामाची सुरुवात म्हणता येईल आपल्याला किंवा नव्या वर्षाची सुरुवात सुद्धा मानला जातो. म्हणजे आणि तो लढा देत असताना त्यांचा त्या ठिकाणी त्यांनी बलिदान दिले, त्यामुळे मराठेशाहीच्या दृष्टिकोनातून गुढीपाडवा हा ऐतिहासिक महत्वाला ऐतिहासिक महत्व त्याला प्राप्त आहे. पाडवा हा केवळ एक सण नसून तो एक संघर्ष आहे, तो एक पराक्रम आहे आणि नव्या वर्षाची सुरुवात आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी मोगलांच्या विरुद्ध लढा दिला, बलिदान केले. त्यामुळे मराठेशाहीच्या दृष्टिकोनातून गुढीपाडवा हा फार महत्त्वाचा दिवस आहे. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.